गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य Pandharpur आतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातील Congress चे उमेदवार Praniti Shinde या आज मंगळवेढा तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर होत्या. यावेळी त्यांनी प्रणितींनी सरकारवर हल्लाबोल केलाय. मागील 10 वर्षात देशाचा कणा असलेला बळीराजा मेटाकुटीला आलाय. सत्तेतील भाजप सरकारने खतांचे भाव वाढवले, दुधाला भाव नाही, पीक विमा मिळत नाहीये, कांद्यासह शेतमालाला भाव नाही, पाणी प्रश्न तर गंभीरच आहे. यामुळे हे भाजपचे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलं असल्याची घणाघाती टीका केली आहे. उपस्थित नागरिकांशी संवाद साधताना Praniti Shinde म्हणाल्या, मंगळवेढ्यात पाणी प्रश्न गंभीर बनलाय. असा अनेक समस्या असताना हे लोक निवांत सत्तेची मजा घेत आहेत. यांना जनतेच्या समस्येचं काहीच पडलेलं नाहीये. आज शेतकऱ्यांनी आंदोलने केली तर ती दाबली जातात, त्यांची गळचेपी केली जाते. भाजप काम करत नाही, यांच्याकडे विकासाबद्दल सांगण्यासारखं काही नाही. हे फक्त आश्वासन देतात. मागील 10 वर्षात त्यांनी फक्त खोटी आश्वासने देऊन मते घेतली. यंदा देखील हेच षडयंत्र रचलं जात आहे. आज लोकशाही वाचवणं काळाची गरज आहे. यामुळे Congress ला निवडून द्या असं आवाहन यावेळी Praniti Shinde यांनी केलंय. प्रणिती यांनी आज बठाण, उचेगाव, धर्मगाव, ढवळस, शरदनगर, देगाव, घरणिकी, महमदाबाद, डोंगरगावाला भेटी दिल्यात. यावेळी त्यांच्यासोबत Congress चे तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, Congress चे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, दिलीप जाधव, दादा पवार, अमोल भमाणे, महिला तालुकाध्यक्ष जयश्री कवचाळे, शिवशंकर कवचाळे, पांडुरंग मेहरकर, सैपन शेख, बापू अवघडे यांच्यासह Congress पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
म्हणून आता Congress ची गरज पूर्ण देशाला आहे. आणि मी तुम्हाला सांगते, सगळीकडे शेतकऱ्यांचा रोष आहे. मी मोहोळ, Pandharpur, अक्कलकोट सगळीकडे रोष आहे. आणि एवढंच नाही, Maharashtra च्या बाहेर पण तुम्हाला दाखवलं जात नाही टीव्हीवर, कारण का सगळी गोदी मीडिया. आणि हे म्हणतात अबकी बार 400 पार, तसं काही नाही. अबकी बार 100च्या पुढे पण जाणार नाही, ते त्यांना माहिती आहे. म्हणून अबकी बार भाजप तडीपार असं आपण सगळ्यांनी केलं. आणि मी तुमची बहीण, तुमची लेक, तुमच्या सोबत आहे, कधीच विसरू नका. मी.